प्रेरणा, अनुभव, मार्गदर्शनाची खाण मोहवीला जणू आज लाभले हे एक वरदान. मान्यवरांची ओळख करून घेऊया. परिचयाती सोहळ्याच्या उद्घाटनासाठी लाभलेले उद्योजक माननीय श्री गणेशजी नाईक यांना मी आपले माजी प्राचार्य माननीय श्री राजपूत सर यांना विनंती करते.
त्यांच्याशी बोलताना असं लक्षात आलं की मगाशी उल्लेख केला की रिलायन्समधून सुरुवात केलेले नाईक साहेब एक आक्रमक, संयमी.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर तुम्ही अनेक वक्तव्य या ठिकाणी करता.
मी ह्या मोह विद्यालयाचा विद्यार्थी. SV Kulkarni sir ज्याला प्रिन्सिपल होते त्यावेळेला मी 11वीलाच फक्त इथं होतो. नंतर मी ठाणा कॉलेजला गेलो, बांदोडकर कॉलेजला. ह्या विद्यालयाबद्दल माझ्या मनात आपलेपणाची भावना आहे. या विद्यालयाचं कार्य अधिक मोठं व्हावं ही धारणा मनात ठेवूनच मी इथे आलो.
गेल्या अनेक वर्ष तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे अगदी जवळचे होतात, अगदी घरातले संबंध तुमचे होते आणि आता अशातच एक दसरा मेळावा पार पडलेला आहे. त्या दरम्यान जे बाळासाहेबांचा मृत्यू 2 दिवस आधीच झाला होता, 2 दिवस बाळासाहेबांचे अंगठे घेतले, रामदास कदमनी असा आरोप केला उद्धव ठाकरेंवरती. काय वाटतं या आरोपामध्ये किती तथ्य आहे नेमकी?
जुन्या परत
मला याविषयी प्रतिक्रिया द्यायची नाही. पुढे बोला.
सर, एकंदरीत पाहायला गेलं तर 2 दसरा मेळावा झाल्या, त्यामुळे मनसे असेल या ठाकरे एकत्र येणे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात
मला या आजकाल होणाऱ्या मुवमेंटच्या विषयी काही प्रतिक्रिया द्यायच्या नाहीत. याच्यावर भाष्य करण्याकरता ज्या पक्षामध्ये मी आहे, भारतीय जनता, त्यांचे प्रवक्ते मजबूत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घ्या आपण.
नाही साहेब, 8 तारखेला पंतप्रधान येणार आहेत, एअरपोर्टचं ओपनिंग आहे, परंतु काही
दिबा पाटील हे नाव द्यावं असा आग्रह कुठेतरी स्वतः गणेश नाईक असतील, इतर लोकांनी
परवा मंगळवारी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची माझी चर्चा झाली. आज दुपारी 2 वाजता सह्याद्री अतिथीगृहात त्या दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतर आग्रह समिती आहे ना, त्याच्यावर आज बैठक आहे, त्याच्यातून चांगलंच निघेल.
तर त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी स्वतः नाईक यांनी उतरावं, या रॅलीमध्ये देखील सामील
काय गरज आहे? जी गोष्ट कुठल्याही युद्ध न करता मिळत असेल त्यासाठी तलवारी भालेबरच्याची काय गरज आहे?
त्यांनी मोठा मोर्चा काढणार आहे, लाखोनी मोर्चा काढणार आहे, त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्था देखील
मी एकच मी आज एकच म्हणतो, 2 वाजता आता इथून मी तिथंच चाललोय, 2 वाजता बैठक आहे, त्या बैठकीमध्ये सगळ्या गोष्टी सकारात्मक होतील असा माझा विश्वास आहे.
14 गावांचा प्रश्न आहे, 14 गावांचा प्रश्न.
जाऊ दे, आता तो आता निवडणुका जाहीर होतील ना.
ठाणे महापालिकेचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे. Anti corruption Thane महापालिकेचे उपायुक्त शंकर पटोळे यांना अटक
यांनी
अरे या 5 वर्षामध्ये ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिकामध्ये सगळ्याच अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असं मी म्हणणार नाही, पण बहुतांश अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आणि ते सगळं ते शुद्ध व्हायला लागलेलं आहे.
परंतु ठाण्यामध्ये जी जी आहे ती तक्रार केली होती एका उद्योजकाने, कारवाई केली नाही, परंतु त्या उद्योजकांना जे ते मुंबईमध्ये थेट तक्रार केली आणि त्यानंतर कारवाई ठाण्यामध्ये
मुंबईच्या
हे बघ, आता
जे ती केलेली आहे.
एसीबीने कारवाई केली.
ठाण्यात आता 6 तारखेला जनता दरबार गडती रंगायतनमध्ये आहे. ज्या ज्या लोकांना अशा शंका कुशंका आहेत, कोणावर अन्याय झाला त्याने तिथे यायचं. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हे सरकार गोरगरिबांवर झालेले अन्याय दूर करेल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
सर, नवी मुंबईमध्ये शिवसेना आहे, एकनाथ शिंदेची आहे, कुठेही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही.
ठाण्यामध्ये कोणाची भाईगिरी आहे?
मग तुम्ही आता कुठं ठाण्यामध्ये मग कोणाची मग भाईगिरी?
मी तुमच्याशी नंतर बोलेन.
थोडं बाजूला, थोडं बाजूला व्हा. लिफ्ट आहे ना? बस, चला.
सॉरी.